गडहिंग्लजमध्ये भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनाचं थाटात उद्घाटन. पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांची प्रमुख उपस्थिती. शेतीपासून उद्योगांपर्यंत सर्व व्यवसायांना एकाच छताखाली संधी. गडहिंग्लज शहरात दरवर्षी व्यावसायिक, शेतकरी आणि उद्योजकांचं आकर्षण ठरणाऱ्या भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. ST stand मागील डॉक्टर्स कॉलनीतील मोठ्या खुल्या मैदानात 2 ते 6 जानेवारी दरम्यान सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये शेती, दुग्ध व्यवसाय, मत्स्य, रेशीम, पोल्ट्री, गृहोपयोगी वस्तू, औद्योगिक मशिनरी यासह विविध व्यवसायांचे स्टॉल्स उभारण्यात आले असून दररोज हजारो ग्राहक, शेतकरी, व्यावसायिक, गृहिणी आणि उद्योगपती या ठिकाणी भेट देत आहेत. नव्या ग्राहकांपर्यंत पोहोचणं, मोठ्या ऑर्डर्स मिळवणं, ब्रँड प्रमोशन, प्रत्यक्ष विक्री तसंच उत्पादनांचे लाईव्ह डेमो सादर करण्याची संधी या प्रदर्शनामुळे मिळत असल्यानं व्यावसायिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. उद्घाटन प्रसंगी नगरसेवक बसवराज खणगावे, नरेंद्र भद्रापूर, संतोष चिकोडे, उदय परीट, विठ्ठल भमानगोळ, अरुणा कोलते, दर्शना कुंभार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या प्रदर्शनामुळे स्थानिक उद्योजक, शेतकरी आणि व्यावसायिकांना मोठा फायदा होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. दरवर्षी वाढणारी ग्राहकांची गर्दी म्हणजेच व्यवसाय वृद्धीची खात्री असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील ग्राहकांना थेट उत्पादकांशी जोडण्याचं महत्त्वपूर्ण काम होत असून स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळतीये. कार्यक्रमाच्या शेवटी राज डावरे यांनी उपस्थित मान्यवर, व्यावसायिक आणि नागरिकांचे आभार मानले. भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनामुळे गडहिंग्लज परिसरातील व्यवसायांना नवी ऊर्जा आणि नवे ग्राहक मिळत असल्याचं चित्र या उद्घाटनावेळी स्पष्ट झालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.